AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
महाराष्ट्र राज्यात सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत काम करणाऱ्या ठेकेदारांची कोट्यवधी रुपयांची बिले शासनाकडे थकलेली असताना त्यात आता आदिवासी विकास विभागाकडून केली जाणारी रस्ते व विकास कामे देखील निधीअभावी ठप्प झाली आहेत. मार्च महिन्यापासून या विभागाने एक रुपयाही निधी वितरित केलेला नाही. राज्याचे आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांच्या तथाकथित हेकेदार व हेकेखोर व मनमानी वागणुकीमुळे हा अडथळा निर्माण झाल्याची ठेकेदारात चर्चा सुरू आहे. या संदर्भात मंत्री महोदयांना भेट देण्यासाठी गेलेल्या एका ठेकेदाराला त्यांनी अतिशय उर्मट भाषेत उत्तर दिल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे ठेकेदार वर्गात प्रचंड नाराजी पसरली आहे. दरम्यान सार्वजनिक बांधकाम विभागाने चार तीन दुरुस्तीच्या माध्यमातून काही निधी उपलब्ध करून दिला असला तरी आदिवासी विकास विभागाकडे असलेल्या प्रचंड तरतुदी असूनही निधी रोखून ठेवण्यात आला आहे. दिवाळीचा सण अगदी तोंडावर आला असताना ठेकेदारांची आर्थिक स्थिती बिकट झाली असून आदिवासी विकास विभागाने ठेकेदारांची दिवाळीच अंधारात ढकलली काय, असा संतप्त प्रश्न आता ठेकेदार वर्ग व बांधकाम क्षेत्रातून उपस्थित केला जात आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.